10 वाजलेत आणि आज रविवार होता, त्याच्यामुळे गिराईक जरा बरं होतं. कारण का रविवारी आहे ना, MIDCमध्ये लोकांना कंपन्याला सुट्टी असते आणि थोडं गिराईक जरा चांगलं चालतं शुक्रवार रविवार. बाकी जेवण वगैरे झालं आहे. आज खिचडी बनवली होती. दादू, आतरण टाका चला. कसं काय रे? दिवा कोण लावला आज? होय सागर? हा.
अबे तो पप्पा, तो काय ना.
ए, बोट चोकू नको. सवय मोडून टाका आता बोट चोकायची. लहान राहिला नाहीस. ए ए, ए, पाचवीला सहावीलास. अभ्यास करत जा जरा हो.
दहावीला आहे, दहावीला.
दे बोट चोकू नका. ए, भांडणं करू नका. काय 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 पाडलं वरून शुभांगी? मांजर हाकारलं काय? ए.
अयो.
काहीच नाही म्हणत मी. तुम्ही किती भांडणं करा. कॅमेरा बंद झाला की बघतो मग तुमच्याकडे. सागर, शांत बस. अभ्यास केला का तू आज? अरे, रविवार होता, अभ्यास केलास तू? दादू, तू अभ्यास केला?
मग.
कधी केला? ए झोप, शांत झोप, शांत झोप. चला आतरण टाका, चला चला आतरण टाकू, झोपू आता. उद्या नवीन व्हिडिओ बनवू काहीतरी वेगळा, ठीक आहे? नवीन काहीतरी आयडिया आणत राहा रे डोक्यामध्ये.
काय?
नवीन आयडिया आणत राहा काहीतरी डोक्यामध्ये व्हिडिओ बनवायचा, ठीक आहे? दादू, दादू, तू
तो काय बर का?
तू तूच लय आगावास.
चोकायले.
चला चला, आथरण टाका, चला. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you so much.